सर्वांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.
कस काय पब्लिक?
कोणावर टाकणार तू?
My photo is the send me WhatsApp and document, but clear. Okay.
मला करायला लावला का तुम्ही?
मी लावला ना.
हा?
लावला. मी लावला. तो कोणता कलर घेतला?
तो?
गुलाबीच घेतला का?
मी नाही लावला ना तुला, थांब.
मी लावा ना.
हा.
दादूच्या डोक्यात अंडे फोडल्यामुळं अरे बोला तरी काय अशी आमचा धुरडा.
हा मग तर यांना पोहण्या न पोहता आल्यामुळे यांना तो घेण्यात येत आहे.
त्याला आपण हवा मारून त्याला.
अरे हवा मारणं पण याच्यात मग वजन घेईन का?
अरे घेतो, आरामात घेतो, चालतो तर. तो आपण शेतात चालतो आणि आपण आपला गहू काढला. आणि ज्याला कोणाला गहू घ्यायचा असला तर आपल्याकडं लॉट्स ऑफ गहू आहे, तेवढा काय घेऊन जायचं तेवढा घेऊन जाऊ शकता. छत्रपती संभाजीनगरला भेटून जाईल सगळ्यांना. आणि आपल्याकडं लॉट्स ऑफ कांदा पण आहे बरं. जर कोणाला लागत असेल तर आणखीन ते 20 ते 25 दिवसामध्ये आपला कांदा काढायला येणार आहे. सो कांदासुद्धा आपल्याला भेटून जाईल ओकेमध्ये.
हे पब्लिक, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Good morning public, welcome back to my channel, welcome back to new video. आणि प्रथम तर सर्वांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि होळीच्या पण. आणि बघू आता पुढल्या आजचा दिवस आपला बाहेर राहणार आहे, तसंच आपण शूट करतच जाऊ. Okay bye.
कस काय पब्लिक? आमच्या ब्लॉगर संघ होळी खेळताना एक क्षण, खूप दिवसानंतर भेट झाली. सणाच्या निमित्त आलो होतो दुर्गेश भाऊला भेटायला. आता दुर्वा खेळू आम्ही पुढं, बाकी तुम्ही बघून घ्या समोर व्हिडिओ मध्ये. हे आमचे राहुल भाऊ. ओके.
हा बोल बोल आता.
डायलॉग हुकला आता.
नाही नाही.
पाठ करून आणला असता. होय, दिप्या दिप्या दिप्या, ए डायलॉग पाठ केला असतं रात्री ना ब्लॉक काढला आपल्याला.
तुला माहित नव्हतं का? मी स्पेशल तुझ्यासाठी चालू केला राव.
सकाळी धुरडा, दुपारी धिंगाणा.
हा, तुझ्यासाठी स्पेशल चालू केला आणि तू आज करायला हे चुकीचं आहे.
अरे कस का पब्लिक?
हा, हॅपी होली.
हे अंड बघा.
याला ते मंत्र मार ना.
तीन नाम सो बोल जंगल में रहने वाले पहाड़ों में खाने हर जगह पावले माता या जगत पाव एकाचा एक कर पाचाचा 25 कर सुखी संसार कर सगळं हरिओम बारा ते. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, ब्लॉग करा.
होळी वाले दिन तेरा फोन आया.
होली.
कोणावर टाकणार तू? <laughs> दिव्या. अरे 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 दिव्या, काय तू?
काका, आमचे लगेच फोटो काढून ये.
उभा राहील इथं, उभा राहील.
नाही लावताना.
इकडे बघ, इकडे. हा.
झालं का?
लावा लावा कलर, घोसळे घोसळे.
कालूच्या डोक्यात अंडे फोडल्यामुळं. अरे बोला तरी काय. अशी आमचा धुरडा पहिल्या वेळेस धुरडा खेळायला वाटलं आम्हाला.
झालेला आहे.
चांगलं की गोरा दिसतो पाहिजे.
My photo is the send me WhatsApp and document, but clear. Okay. आणि पुणे HD कसं आलं पाहिजे, HD colour बी दिसला पाहिजे आपल्याला. पाठाच पडला मग कसं HD. थोडा फाटला बी नाही पाहिजे बरं का. डबल ते म्हणते तुम्ही फाटले का?
नाही नाही, ओके मध्ये तुम्ही आम्ही लय.
आणि ते तसं राहतं ना.
मला कलर लावला का तुम्ही?
मी लावला ना.
हा?
लावला. मी लावला. तो कोणता कलर घेतला?
तो?
गुलाबीच घेतला का?
मी नाही लावला ना तुला, थांब.
लावा ना. तो तिचा पंपिंग कच आहे, मला नाही आवडत. मला पिंक आवडतो. ऐ थांबा थांब रे, तो कलर सांग. हा.
हॅपी होली.
हॅपी होली.
म्हण हॅलो पब्लिक.
हॅलो पप्पी.
आपल्या चॅनलला
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, फॉलो करा,
फॉलो करा,
कमेंट करा, लाईक करा
कमेंट करा, लाईक करा
आणि हॅपी होली म्हणा आता.
हॅपी होली.
हे पब्लिक, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा,
लाईक करा, कमेंट
कमेंट, फॉलो.
कमेंट करा, फॉलो करा. ए, मी एकटी म्हणते बरं का. चला, डबल एकदा काका, डबल एकदा.
हा, चालू आहे, चालू आहे. हा.
हॅलो गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. हॅपी होली. झालं नाही का? आणि सबस्क्राईब कुठे गेलं?
तर पब्लिक म्हणजे आपल्या
आज जर का कोणाला दाखिले व्हिडिओ, मग पाहून
कोणता सगळ्यांना दाखवणार आहे मी.
थांबा.
काय झालं? तर पब्लिक असा काहीतरी एक म्हणजे नवीन सुरुवात करत होती आणि काहीतरी करत होती. काहीतरी एक नवीन प्रयत्न होता, ती ट्राय करत होती. तिला मी नेहमी म्हणजे मी सांगायचो, ती म्हणजे नाही काका मला बोलायचं, तर तिनं बोलण्याचा प्रयत्न केला, पण ओके, not bad. So तर आता आपला प्लॅन चेंज झालेला आहे थोडा. आपला आता होळी खेळणं संपलेली आहे आणि आपल्याला आता जायचं आहे पोहायला. सो डायरेक्टली भेटूया आता जिथं पोहायला जायचं मग. तर यांना पोहण्या न पोहता आल्यामुळे यांना तो घेण्यात येत आहे.
हवा मारून त्याला.
अरे हवा मारणं पण याच्यात मग वजन घेईन का?
अरे घेता, आरामात घेतो. चालतो तर.
हवा कुठं मारली?
पंप.
तोंडात मार.
ब्रो, आपल्याकडे पंप आहे ना, राधापूरला जाऊ नाही, जाऊ द्या, चलो. तर आम्ही आता पोहायला आलेलो आहे, टोप घेऊन आलेलो आहे आणि आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिथं काही पाणी नाही नसल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी परत पोहायला आलो. आणि आता सगळी पब्लिक आपल्या गावातली एका ठिकाणी आणि आलेलो आहे पोहायला.
बेस्ट ऑफ लक गाईज. पोरं मग मोजून घ्या रे पोरं.
पोरं आता मोजून घ्यावं लागेल. बघू आता फवारा कसं काय. फवारा झालं, पावलं वगैरे आणि आता थेट घरी जाऊ, रोडला प्लॅन करू. ओके, कसं काय जमलं?
टायर टायर हे झाले सगळं असे याच्यात कापा हो देखो मी.
काय पुढला प्लॅन? पुढला काही प्लॅन आहे की नाही?
पुढला आता मच्छी फ्राय. गावरान मच्छी फ्राय.
मी व्हेजिटेरियन आहे मग.
पनीर चिल्ली. चल.
Okay, bye bye. तर पब्लिक, आज सकाळी आता मॉर्निंगला समजा आपण धुरळा वगैरे खेळल्यानंतर तसंच घरी येऊन डबल फ्रेश वगैरे झालो, पोहायला गेलो, पोहायला नंतर सगळं फ्रेश वगैरे होऊन सकाळी ना जेवण वगैरे करून तसंच झोपलो होतो. तर पब्लिक, आपल्या शेतात आता गहू काढायला मशीन येणार आहे ना, आपल्याला गहू काढायचा आहे. तर 10 मिनटात येईनच मशीन. आणि खूप सारा गहू आहे आपल्याला काढावं लागेल. तर आपण तयारी करू, नंतर भेटू.
पण नंतर आपल्याला गहू काढायचा होता. सो आपण शेतात आलतो आणि आपण आपला गहू काढला इकडं इकडं आणि तिकडं पण आहे आणखीन पलीकडे साईडला. हा सगळा इथला काढला आणि सनसेट असा होतोय. आता आपल्याला गहू भरायचा नंतर. आणि ज्याला कोणाला गहू घ्यायचा असला तर आपल्याकडं लॉट्स ऑफ गहू आहे, तेवढा काय घेऊन जायचं तेवढं घेऊन जाऊ शकता. छत्रपती संभाजीनगरला भेटून जाईल सगळ्यांना. आता आपण गहू भरू, बाकीचं भेटू नंतर. आपण गहू काढला, भरला आणि इकडं काही भरून ठेवलेलं आहे. ओके, सनसेट असा होतोय. तर भेटूया आपल्या दुसऱ्या शेतात. तर पब्लिक, आपण तिकडे शेतात नाही इकडे शेतात आलो. तिथं गहू भरून ठेवला आणि आज काही नाईटला काही आणणं होणार नाही. सो त्याच्यामुळं आपण अर्धा भरलेला आहे आणि अर्धा उद्या भरून तो घरी आणू. आणि आता इकडे शेतात आलतो जरा जसं आपल्या हे गावाजवळ आहे, ते गावाच्या खूप दूर, मग तिकडून इकडं आलो आणि आता सनसेट झालेला आहे. आणि आपल्याकडं लॉट्स ऑफ कांदा पण आहे बरं का. जर कोणाला लागत असेल तर आणखीन ते 20 ते 25 दिवसामध्ये आपला कांदा काढायला येणार आहे. सो कांदासुद्धा आपल्याला भेटून जाईल ओकेमध्ये, काहीच विषय नाही. आणि आपल्या ट्रिपच्या म्हणजे ट्रिपच्या ब्लॉग जर बघितले असतील आणि अजून असं काहीतरी नवीन जर म्हणजे मी बनवायला पाहिजे असं तुमच्याकडं काही सजेशन जर असेल तर देऊ शकता बिंदास, पर्सनली DM करू शकता इंस्टाग्रामवरती. आणि बाकी काय, आपण मस्त मजेत फर्स्ट क्लास. आपल्या ब्लॉगची एंडिंग आपण इथेच करू. सो आतासाठी टाटा बाय. नेक्स्ट ब्लॉग बघू आता कसं जसं जसं काही जमं आहेत काही प्लॅन, सक्सेस झाले तर ठीक, नाही झाले तरी खूप ठीक. ओके, आतासाठी टाटा बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.